Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
मुंबईतील मुलुंडमध्ये मेट्रो बांधकामाचा स्लॅब कोसळून मृत्युमुखी पडलेल्या ramdhan yadav यांच्या कुटुंबियांनी आक्रमक भूमिका घेतल्याची माहिती समोर आली आहे. रामधन यांच्या निधनानंतर सरकारने योग्य मोबदला दिला नसल्याने यादव कुटुंबियांनी नाराजी व्यक्त करत थेट आंदोलनाचा इशारा दिलाय. दुर्घटनेची शिक्षा म्हणून कंत्राटदाराला 5 कोटी आणि सल्लागार कंपनीला 1 कोटी रुपयांचा दंड ठोकण्यात आला, मग केवळ 20 लाखांची मदत न देता 2 कोटी रुपयांचं आर्थिक सहाय्य करण्याची मागणी यादव कुटुंबियांनी केली आहे. ramdhan yadav हे उत्तर प्रदेशातील एका गावचे सरपंच होते. त्यांना 3 अविवाहित मुली आहेत. त्यामुळे त्यांच्या कुटुंबातील एका सदस्याला सरकारी नोकरी देण्यात यावी, तसेच जखमींचा संपूर्ण वैद्यकीय खर्च सरकारने उचलावा अशी मागणी ramdhan yadav यांच्या कुटुंबियांनी केली आहे. याबद्दलचे लेखी आश्वासन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत मृतदेह ताब्यात घेणार नसल्याची भूमिका यादव कुटुंबियांनी घेतली आहे. त्यामुळे आता या प्रकरणावरून महाराष्ट्रात नवा राजकीय वाद पेटण्याची शक्यता आहे. ramdhan yadav हे युपीतील जौनपूर जिल्ह्यातील रहिवासी आहेत. एका लग्नासाठी आणि फिरण्यासाठी ते मुंबईत आले होते. मुलुंडमध्ये मित्राच्या दुकानावर ते गेले होते. तिथून ते कळव्यात एका लग्नासाठी निघाले तेव्हाच मेट्रोचा सिमेंट ब्लॉक कोसळल्याने त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. Bureau report, Mumbai Tak.